हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत. आज आपण मसाले भात करणार आहे. लग्नाच्या पंक्तीत कसा मसाले भात असतो त्या पद्धतीचा आपण मसाले भात करणार आहोत. त्यासाठी तेल घालून घेते मी आता. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण जिरं घालून घेऊया 1 चमचा. मोहरी घालून घ्यायची आहे. तमालपत्र घालून घ्यायचंय. दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आहे. लवंग मिऱ्या घालायच्या 2-4 2-4. ते छान असं परतून घेऊया आपण आता. आता त्यात उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. 2 मोठे मी उभे चिरलेले कांदे घालून घेतलेले आहे. कांदा चांगला आपण परतून घेऊया. हे पहा, कांदा आपला झालेला आहे. आता मी टोमॅटो घालून घेते, तो पण उभा चिरून घेतलेला आहे. हे पहा, छान असं परतून घ्यायच्यात आपल्याला भाज्या. आता सिमला मिरची घालून घेते. गाजर, हे सर्व भाज्या आपण चांगल्या परतून घेऊया. हे पहा, आता फ्लावर आणि बटाटा घालून घेते. फ्लावर मी गरम पाण्यामध्ये ठेवला होता जरा वेळ. गरम पाण्यात ठेवलं म्हणजे त्याचा एक वेगळा विशिष्ट असा प्रकारचा वास येतो, तो पण जातो, त्याची धूळ पण व्यवस्थित निघते. चांगल्या अशा भाज्या आपण फ्राय करून घेऊया. हे पहा, चांगले 3-4 मिनिटं झालेले आहेत आपल्या भाज्यांना शिजून फ्राय करून. आता आपण मसाले घालून घेऊया. तेव्हा आवाज येते कुकू. हे पहा, मी बिर्याणी मसाला घालते किचन किंगचा. आले आले गरम मसाला, हा माझा घरचा होममेड मसाला आणि हळद. हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घेऊया. हे पहा, मी आलं लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, ते पण वाटण घालून घेऊया आता.
छान असं परतून घेऊया आता. त्यात मी 2 हिरव्या मिरच्या पण घातल्या त्या वाटणामध्ये. बघा किती छान कलर आला, असा वास पण असा छान सुटलेला आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालते. आता गरम पाणी घालायचं आहे. पाणी किती घालायचं तर जितके तांदूळ असेल ना त्याच्यात डबल पाणी घालायचं आपण, आणि गरम पाणी घालायचं म्हणजे भाताला छान टेस्ट येते आपल्या. आता त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि मग तांदूळ घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि आता तांदूळ घालून घेऊया. हे पण आपण तांदूळ टाकलेले आहे. आता झाकण ठेवून देऊया म्हणजे शिजून होईल. 20 मिनिटांमध्ये आपला भात शिजून तयार. माझा हा मसाले भात लग्नातला मसाले भात असा आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.